आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीत भाविकांची लूट करणाऱ्या दुकानदारांवर कारवाई. तीन दुकाने सील, मंत्री विखे पाटीलही बोलले. साईभक्तांची होणारी फसवणूक आणि लूट लक्षात घेऊन शिर्डीतील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर नगरपालिकेने कारवाई केली आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या शिर्डी साईबाबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी देशभरातून भाविक शिर्डीच्या साईनगरीत येत असतात. तन, मन, धन या भावनेनं साईचे आशीर्वाद घेण्यासाठी येणाऱ्या या भाविकांची स्थानिकांकडून लूट केली जाते. साईचरणी अर्पण करण्यासाठी विक्री होणाऱ्या वस्तू आणि सामानांचे भाव वाढवून भक्तांची लूट करण्यात येते. आता याबाबत शिर्डीतील नगरपालिकेनं कारवाईला सुरुवात केली असून तीन दुकानांना टाळं ठोकण्यात आलंय. साईभक्तांना मूळ किमतीच्या अधिक किंमतीत साहित्य विकणाऱ्या तीन दुकानांवर कारवाई करत नगर परिषदेने या दुकानांना टाळे ठोकल्याने येथील व्यापाऱ्यांना चांगलाच जरब बसला आहे. दरम्यान, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील या कारवाईवर प्रतिक्रिया दिली आहे. साईभक्तांची होणारी फसवणूक आणि लूट लक्षात घेऊन शिर्डीतील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर नगरपालिकेने कारवाई केली आहे. विशेष म्हणजे या लुटीसंदर्भात पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला जाणार आहे. शिर्डीत साई दर्शनासाठी लाखो साई भक्त येत असतात आणि साई मंदिरात दर्शनासाठी जाताना हार, प्रसादाच्या दुकानातून हार, फुलं, प्रसाद खरेदी करतात. मात्र भक्तांच्या श्रद्धेचा बाजार मांडून भक्तांच्या भावनेचा गैरफायदा घेत साई मंदिर परिसरातील हार, फुलं आणि प्रसाद व्यावसायिकांकडून भाविकांची लूट केली जात असल्याचं अनेकदा समोर आलंय. विशेष म्हणजे भाविकांकडून अव्वाच्या सव्वा दराने विक्री करणाऱ्या तीन दुकानांना नगरपालिकेने सील ठोकले असून पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हाही दाखल केला जाणार असल्याची माहिती आहे. या अगोदर शिर्डीत खून झाले. अनेक गैरधंदे असोत, भिकारी प्रकरण असो, वेश्या व्यवसायाबरोबरच दारू व इतर नशा असो, शिर्डी बदनाम झाली व त्यामुळे शिर्डीत गर्दी कमी झाली. त्यामुळे ग्रामस्थांनी लूट करणाऱ्यांवर बहिष्कार घालावा. भक्तांच्या सुविधासाठी आपण अनेक निर्णय घेतो. भाविकांना हार, फुलं, प्रसाद योग्य भावात मिळावा यासाठी साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीकडून स्टॉल देखील उभारण्यात आले आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी देखील अशी लूट करणाऱ्यांवर बहिष्कार घातला पाहिजे. आगामी काळात ज्या त्रुटी असतील त्या दूर केल्या जातील. मी देखील स्थानिक आमदार असल्याने हे माझं कर्तव्य समजतो, असे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. चला पाहू या काय म्हटले विखे पाटील.
आपण नेहमीच भाविकांच्या सोयीकरता अशा प्रकारचे असे प्रकार समोर आल्यानंतर आपण कारवाई केलेली आहे. आता म्हण-, म्हणून फुलाची विक्री फक्त त्या साईबाबा संस्थांची जी सोसायटी आहे कर्मचाऱ्यांची त्यामार्फतच ती विक्री जावी, विक्री फुल विकले जावे असा प्रयत्न आहे. अन्यत्र फुलं आतमध्ये घेऊ नये, काउंटरवरच फुल मिळतील यासाठी एक प्रयत्न केला होता, कारण हे सगळी बाहेर लूट होत होती साई भक्तांची, ती कमी व्हावी. असं जर होत असेल तर जरूर तो विचार केला पाहिजे मध्यंतरी. पण माझी अपेक्षा काय आहे की ठीक आहे आपण कारवाई करू, पण स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा ज्यांचं भवितव्य जे त्या शिर्डीचे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा आपल्या गावची ज्यावेळी बदनामी होते त्यांनी सुद्धा आपलं दायित्व म्हणून असे जे काही गावाला बदनाम करणारे किंवा साई भक्तांची लूट करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे, त्यांना त्या गावातून व्यवसाय करण्यापासून रोखलं पाहिजे.
M R P M R P विषय एम आर पी विषय एम आर पी प्रसादाचं जे पॅकेट असतं, पेढा असेल, या सगळ्या गोष्टींवर एम आर पी कुठं दिसत नाही, त्यामुळे भाविकांना जास्त दराने ते दिलं जातं.
संगमनेरमध्ये तुम्ही.
नाही, ज्या ज्या त्रुटी असतील आपण म्हणता त्याप्रमाणे निश्चित सुधारणा करू आपण. शेवटी साई भक्त जो येणार आहे तो ज्या भावनेने येतो त्याच्या भा त्या त्याचा आदर राखणं, त्याचं उत्तम प्रकारे त्याचं त्या ठिकाणी त्याला व्यवस्था निर्माण करून देणं हे साईबाबा संस्थांचं कर्तव्य आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझंही कर्तव्यच आहे. अशा ज्या काही त्रुटी समोर येत आहेत आम्ही वेळोवेळी त्या दुरुस्त करतोय, या बाबतीत सुद्धा निश्चितपणे काळजी करू.